चांदोली धरणाच्या मुख्य भिंतीवरील सर्व स्ट्रीट लाईट गेल्या दीड वर्षापासून बंद आहेत. प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण अतिसंवेदनशील ठिकाण असून धरणाच्या मुख्य भिंतीवरील सर्व स्ट्रीट लाईट गेल्या दीड वर्षापासून बंद अवस्थेत आहेत. धरणावरील विद्युत पुरवठा वितरण कंपनीकडून सुरळीत असून देखील ऐन पावसाळ्यात धरण अंधारात आहे. त्यामुळे चांदोली धरणाची दिवाखाली अंधार अशी अवस्था झाली आहे. या परिसरात सलग तीन ते चार वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन यंत्रावर झाली आहे. या परिसरात कधी दमदार तर कधी मुसळधार पाऊस पडत आहे. चांदोली धरण चौतीस पॉईंट चाळीस टीएमसीचे मातीचे धरण असून शुक्रवारी धरणात एकोणतीस पॉईंट एकोणतीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे. तर धरण त्र्याऐंशी पॉईंट पस्तीस टक्के भरले असून चोवीस तासात सत्तावीस मिलीमीटर तर एकूण एक हजार पाचशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद येथील पर्जन्यमापन यंत्रावर झाली आहे. धरणाच्या मुख्य भिंतीवरील सर्व स्ट्रीट लाईट सुरू कराव्यात अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ तसेच पर्यटकांच्यातून होत आहे.